ओ गौरव भाऊ, काय करताय?
भाऊ आहे ना, आपल्या मटन वाड्याचे बोकडे बांधलेले आहे, त्यांचं नाव घेतोय मी आता. आपले हॉटेल बघा वर पूर्ण रस्सा रस्सा तयार झालेला आहे. बसायची तर एकदम भारी सोय केली, नरम उश्या, नरम गादी, आजूबाजूला पूर्ण लाइटिंग, एकदम मस्त माहोल आहे. रविवार बी आहे, संध्याकाळचा टाइम बी आहे, फुल पोट भरून जेवण करणार आहे. या भाऊ, चला मेनू आणा. तो आपली मटन थाळी. आता आहे ना आपण मटन थाळी घेतलेली आहे, रेग्युलर वाली आहे. त्याच्यामध्ये बघू आपण काय काय आहे. त्याच्यात भाकर आहे, तंदूर रोटी आहे, कांदा लिंबू आहे, राईस आहे एक वाटी, आणि जे सूप म्हणतो आपण त्याला सूप आहे, आणि भाजी आहे. भाजीमध्ये चार पीसेस आहे. एवढं सर्व मटन थाळीमध्ये मिळणार आहे आपल्याला. गौरव भाऊ, थाळीची क्वालिटी तर एक नंबर वाटते, सुगंध तर एकदम भारी होतोय याच्यावाला. याच्या व्यतिरिक्त काही आहे का अजून तुमच्याकडे?
आपल्याकडे मटन थाळी बी आहे, स्पेशल मटन थाळी बी आहे, चिकन थाळी बी आहे, बिर्याणी पण आहे, चिकन लटपट, मटन लटपट, त्याच्यानंतर वजडी फ्राय पण आहे आपल्याकडं.
हॉटेलने ना आपल्या फॅमिलीला बसण्यासाठी पण अशी व्यवस्था बाहेर पण करता येते. लवकरच येणार ते आपल्या सेवेमध्ये.